नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करत आहे संक्रांती विशेष हळदी कुंकवाच्या उखाण्याच्या व्हिडिओमध्ये. अगदी नवीन सहज पाठ होणारे उखाणे आहेत हे, अगदी छोटे छोटे उखाणे आहेत. तुम्हाला जर हा उखाण्याचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन उखाण्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. फुलाची वेणी गुंफतो माडी, फुलाची वेणी गुंफतो माडी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. शुक्राची चांदणी ढगाला देते शोभा, शुक्राची चांदणी ढगाला देते शोभा, रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. सासर आणि माहेर स्त्रियांचे दोन नेत्र, सासर आणि माहेर स्त्रियांचे दोन नेत्र, रावांच्या नावाने बांधले मणी मंगळसूत्र. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडल्या माथी, शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडल्या माथी, राव झाले माझे जीवनसाथी. तिळाचा स्नेह गुळाची गोडी, सदा सुखात राहो रावांची आणि माझी जोडी. लाल मेहंदी हिरवागार चुडा, लाल मेहंदी हिरवागार चुडा, रावांसाठी होतो माझा जीव वेडा. गारगार माठामध्ये पाणी ताजे ताजे, गारगार माठामध्ये पाणी ताजे ताजे, राव झाले माझ्या मनाचे राजे. झाड फुललं फुलाने दिसेना पान, झाड फुललं फुलाने दिसेना पान, रावांचं सुख हेच माझं समाधान. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. राम मंदिराच्या दाराला लावते तोरण, राम मंदिराच्या दाराला लावते तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. मंद मंद वाहे वारा झुडझुड वाहे सरिता, मंद मंद वाहे वारा झुडझुड वाहे सरिता, दिलीप रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडलेच असतील, मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन उखाण्याच्या व्हिडिओमध्ये.